झाडे लावा.
युवा समाजसेवक गीतेन पाटील यांच्या नेतृत्वाखाली युनायटेड कुकशेत ग्रुप आणि कुकशेत मित्र परिवाराच्या माध्यमातून पावसाची चाहूल लागताच झाडे लावा झाडे जगवा पर्यावरणाचं रक्षण करा हे ब्रीदवाक्य घेऊन कुकशेत गाव आणि ज्वेल ऑफ Navi Mumbai इथे 200 रोपांचं वृक्षारोपण करण्याचा संकल्प करत वृक्षारोपण अभियानाला गती दिली. आयोजक गीतेन पाटील यांच्या मते पर्यावरण संतुलन राखण्याकरिता वृक्षारोपण करणं आणि वृक्षांची जोपासना करून खऱ्या अर्थानं संवर्धन करणं ही प्रत्येक नागरिकांची सामाजिक जबाबदारी आहे आणि यासाठी प्रत्येक पातळीवर प्रयत्न होणं गरजेचं आहे. याच सामाजिक जबाबदारीच्या भावनेतून आयोजक गीतेन पाटील यांच्यासह शालिनी अंकुश म्हात्रे, युनायटेड कुकशेत ग्रुप आणि कुकशेत मित्र परिवाराच्या प्रतिनिधींनी या उपक्रमामध्ये उत्स्फूर्तपणे सहभागी होत वृक्षारोपण केलं आणि पर्यावरण संवर्धन आणि संरक्षणाचा संदेश दिला. याप्रसंगी वृक्षारोपण अभियानाचे आयोजक गीतेन पाटील यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आणि या अभियानाच्या आयोजनामागील आपली भूमिका स्पष्ट केली.
मी आज कार्यक्रम राबवण्यात आलेला आहे युनायटेड कुकशेत व माझ्या कुकशेत गावातील मित्रपरिवाराच्या वतीने. तर आज आम्ही सुरुवात केलेली आहे 200 झाडं लावण्याचा. हा जो आमचा प्रकल्प आहे, आमचा जो प्रोजेक्ट आहे, म्हणजे छोटासा प्रोजेक्ट आहे आमच्यासाठी, पण आमच्यासाठी फार मोठी गोष्ट आहे. आज प्रदूषणच एवढा झालं आहे का जनजागृती करणं भरपूर महत्त्वाचं आहे. तर आज आम्ही कुकशेत गावातून 50 झाडं लावण्याचा पहिला आज आमचा फर्स्ट डे होता आणि आमचा जवळपास टार्गेट आहे 200 झाडांचा. तर माझा मेसेज सर्व जनतेला हेच आहे की जगवणं हा इम्पॉर्टंट आहे झाडाला. आणि आज आम्ही हा जो आम्ही घेऊन चाललेलो आहे ही संकल्पना आम्ही आयुष्यभर पार पाडू, हीच आम्ही युनायटेड वृक्षत या वतीने मी जबाबदारी घेतो. आणि सर्वप्रथम एक गोष्ट सांगायची झाली तर आज पाऊस असताना देखील आज सर्व जे महिला भगिनी येऊन आज त्यांनी माझ्यासोबत कार्यक्रमात सहभाग केला आणि त्यांचा मी खरंच धन्यवाद इच्छित करतो. असाच तुमचा आशीर्वाद माझ्यावर सदैव राहू देत.
त्याचबरोबर शालिनी अंकुश म्हात्रे यांनी देखील गीतेन म्हात्रे यांच्या माध्यमातून आयोजित वृक्षारोपण अभियान काळाची गरज असल्याचं मत नोंदवलं.
नेरूळ सेक्टर 14 कुकशेत गाव इथे आज आमच्या कुकशेत गावातील सर्व तरुण वर्ग यांनी मंडळी तसेच आमच्या महिला यांनी आज इथे वृक्षारोपणाचा कार्यक्रम साजरा केला आहे. आज जी परिस्थिती आहे आपण बघितलं, या उन्हाळ्यात एवढं वातावरण गरम झालं होतं की त्या टायमाला आम्हाला असं वाटत होतं आज इथे एवढी झाडं पाहिजे होती की झाडाच्या गारवाखाली बसून आज एसीची गरज लागली नसती जर झाडं एवढी असली असती. म्हणून आजचा हा युवक वर्ग पुढचा भविष्याचा विचार करून जे इथे वृक्षारोपणाचा कार्यक्रम केला त्यासाठी आमच्या महिला वर्गाकडून त्यांना नेहमी पाठिंबा राहील.
Bureau report, Navi Mumbai network.